या रे. सगळी कशी लाईन चाललेत ना?
तीन लाईन प्रॉपर.
3, 4, 5 लाईन. अंजनाद्री हिल आणि अंजनाद्री पर्वत, त्याचं हे पार्किंग आहे. पार्किंगसाठी 20 रुपये चार्ज करतात. मंदिर दिसतं का तुला समोर?
पकडलं तुम्ही मला.
पाण्याचा आवाज येतो बघ तिथं.
कुठे पोचलो आपण?
आलं मंकी बघा सारा खाली. आपण आलो अंजनाद्री पर्वतावरती. अंजनाद्री पर्वत म्हणजे इथं म्हटलं जातं की हनुमानांचा जन्म झाला होता. हनुमानचा जन्म आपण म्हणतो की नाशिकमध्ये पण झाला होता अंजनी पर्वतावरती. तर हा पर्वत चढण्यासाठी 275 पायऱ्या आहेत. 10 ते 15 मिनिटात तुम्ही हार्डलीवरती चढता नॉनस्टॉप जर आला तर. आणि खूप सुंदर असा व्ह्यू आहे इथून, म्हणजे अंजनाद्री हिल्स पण म्हणतात. सनराईज अँड सनसेटच्या टायमिंगला इथून खूप सुरेख असा व्ह्यू भेटतो. या साईडला हनुमानाचा जन्म झाला होता, हे ते मंदिर बांधलेलं आहे. इकडं एक व्ह्यू पॉईंट आहे या साईडला व्ह्यू पॉईंट आहे. तर हम्पीमध्ये आलं की <clears throat> सनापूर साईडला तुम्ही जर पाहिलं तर हे खूप सुंदर असं दिसतं. इथं आलं की वरती वारं वगैरे, भक्त पण खूप येतात इथून लांबून लांबून. तर कॉन्ट्रोवर्सीचा भाग सोडला आपण तर खूप छान आहे इथं. तर आवर्जून नक्की सर्वांनी भेट द्यावी. मंदिरामध्ये गेलं तर एक हार्डली 5 मिनिटामध्ये आपलं दर्शन होतं. लेफ्ट साईडनी फिरून आपण आतमध्ये जाऊ शकतो आणि या साईडनी बाहेर येतो आपण आणि या दगडांच्या मधनं आपला रोडवरती येतो. तर या साईडनी वरती आलो की आपण <clears throat> इथं आपल्याला थांबायला खूप जागा आहे. वरती दगड पण आहे खूप मोठा, तर तिथं पण आपण थांबू शकतो. त्याचबरोबर जर आपण पाहिलं इथं तर माकडं पण खूप आहेत, तर माकडांपासून जरा सावध राहावं. आपल्या हातात काय खायचं वगैरे असेल तर ते माकडं कंटिन्यू ओढत असतात आपल्या हातातून, तर ते फक्त आपल्या लक्षात असावं. लहान मुले वगैरे असेल तर त्यांच्या हातात काय खायला इथं वरती आलं देऊ नये, की माकडं डायरेक्ट ओढून घेतात. सनसेट अँड सनराईजमध्ये आपण जर पाहिलं इथं तर या साईडला आपल्याला पूर्णपणे तुंगभद्रा रिव्हर अशी टर्न मारलेली दिसते. समोर जर या साईडला पाहिलं तर आपल्याला विजय विठ्ठल टेम्पल आहे नदीच्या पलीकडे, आणि या साईडला जर आपण पाहिलं <clears throat> तर इकडं नदीने पूर्णपणे या साईडने असं टर्न घेतलेलं आहे. आणि ह्या डोंगराच्या पलीकडं नदीच्या पलीकडं विरूपाक्ष टेम्पल आहे. तर हंपी हे रिजन 34 गावांमध्ये विस्तरलेलं जर आपण पाहतो तर ह्या नदीच्या बेसवरती, नदीच्या अलीकडं त्यांची 13-14 गावं आणि बाकीची गावं त्यांची पलीकडे साईडला आहे. त्यामुळे हेरिटेजमध्ये आता नदीच्या अलीकडचा पण भाग पूर्णपणे येतोय. इथे जर आपण पाहिलं तर हा आपल्याला ब्रिज दिसतो दगडांमध्ये बांधलेला, तो पण हेरिटेजमध्ये येतो. खूप जुना ब्रिज आहे, खूप सुंदर असं आहे.
ते कोकणातले उंच आहे पण
इथं जे गुफेमध्ये आलो आणि गुंडीमध्ये नदीच्या बरोबर शेजारीच आहे. तर अशा आख्यायिका आहे की इथं हनुमानाने रामाची आणि सुग्रीवाची भेट घालून दिली. त्यामुळे त्याच्यामध्ये प्रेजेसमध्ये कोण कोण होते तर त्याचं हे छायाचित्र दाखवलेलं आहे. तर आपण म्हणतो की सुग्रीव लपून बसला होता त्याच्या भावापासून, तर ते इथं लपून बसायचा आणि इथं त्यांनी त्याची भेट घालून दिली आणि मग त्याचं राज्य, सुग्रीवाचं राज्य सुग्रीवाला मिळण्यासाठी मदत केली, अशी इथली आख्यायिका आहे. ते एक लोकेशन आपण पाहायला आलो. खूप सुंदर अशी पेंटिंग केलेली आहे. हा दगड वगैरे आपण पाहिलं तर भला मोठ्या दगडाच्या खाली ही अशी गुफा आहे, खूप मोठे दगड आहे, त्याच्या खाली ही गुफा आहे. खूप जुना इतिहास याला. आणि हे जर आपण पाहिलं तर इथं <clears throat> रामाचे पादुका काढलेल्या आपल्याला दिसतात, त्याचे ठसे आहेत. आणि गुंडीमध्ये सगळ्यात शेवटचा स्टॉप आहे.